आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
धर्मांतराच्या मुद्द्यावर उल्हासनगरमध्ये काढण्यात आली रॅली. रॅलीत सर्व हिंदू संघटनांसह भाजपा पदाधिकाऱ्यांचा सहभाग. कैलास कॉलनी समतानगर ते तहसीलदार कार्यालयापर्यंत हिंदू संघटनांच्या माध्यमातून शनिवारी धर्मांतराच्या विरोधात मोठी रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. कॅमेरामन शहनवाज पठाणसह प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र.
नाही, दगड फक्त हिंदू समाजाने का सहन करावं हा मला पहिला प्रश्न आहे. सर्व धर्म समभावचा ठेका हा काय हिंदू समाजानेच घेतलेला नाही आहे. आम्ही अगर आमच्या मागण्यांसाठी सकल हिंदू समाज अगर मोर्चा काढत असेल, एकत्र येत असेल, तर या जिहाद्यांना मिरच्या लागण्याचं काहीच कारण नाही. तुमच्या मोर्चांचे, तुमचे जेव्हा मोर्चे निघतात, तुमच्या जेव्हा ईद आणि मोहरमच्या मिरवणुका निघतात, तेव्हा आमचा एक तरी हिंदू जाऊन दगड मारतो का? आमचा एक तरी हिंदू त्याच्यावर अडचण आणतो का? अशी एक तरी घटना राज्यात किंवा देशात दाखवा ना, तिथे मोहरमच्या मिरवणुकीमध्ये कुठल्या हिंदूंनी दगड मारलाय. मग आम्ही आमच्या पालख्यांची मिरवणुका काढायची नाही, आम्ही आमचे सणासुदी साजरा करायची नाही, आमच्या माता भगिनींनी मोकळीक फिरायचं नाही. हा सगळा मग काय हे काय आता पाकिस्तान म्हणून टाकलाय का? म्हणून ह्या गोष्टी आम्ही सहन करणार नाही, एवढाच संदेश या मोर्चाच्या माध्यमातून दिलाय.